अरे डिक्लेअर तर ऑलरेडी पहिलं झालंय ना आता सगळे पैसे एकदम हातात कसे मिळतील फाट्या जागा पाहिजे की नाही जमा करायला यामध्ये एकाच सभापती होत्या लाडकी बहिणी योजना तुम्ही म्हणाले बंद होणार बंद होणार ती आपण सुरू ठेवलेली आहे युवा प्रशिक्षण सुरू आहे शेतकरी सन्मान योजना सुरू आहे लेख लाडकी लखपती योजना आपण जी पाच हजारपासून पासून सुरू केली उच्च शिक्षणाचं सभापती महोदया पूर्णपणे शंभर टक्के पन्नास टक्के होतं ते आपण शिक्षणाचा विषय म्हणून मी सांगतो आहे तर या सगळ्या ज्या काय आपण त्यावेळेस घोषणा केलेल्या आहेत काही लोकांना वाटत होतं नाता भाऊ हे काय फक्त घोषणा आहेत परंतु त्याची अंमलबजावणी आपण केली अंमलबजावणी केली आणि त्यामध्ये शेवटी बघा सगळ्या गोष्टी आपल्याला आर्थिक याच्याशी बाबींशी ह्या निगडीत आहेत आणि म्हणून मी एवढंच सांगतो नेहमी सांगतो जाहीरपणे ज्या ज्या योजना आणि ज्या घोषणा आम्ही केलेल्या जा आहेत ज्या योजना जाहीर केलेल्या जा आहेत ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या आम्ही सगळ्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहे हा आमचा शब्द आहे एक एकच मिनिट यामध्ये हा विषय देखील महत्त्वाचा आहे मी आम्ही तिघही आज लगेच चर्चा करतो यामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला काही टप्पे पाडता येतात का नाही नाही या ज्या आपण एकदम काहीतरी जास्तीचे पैसे लागत आहेत हा जो हा जास्त पैसे लागत आहेत तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला काय करता येईल आणि हा जो प्रश्न जो आहे हा आपल्याला निकालात आहे शंभर टक्के याच्यामध्ये जे आम्ही बोललोय ते बोललोय कधी बोललेलो आणि आम्ही परत घेणार नाही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही समजले की नाही पण हे देणं जे आहे हे देणंच आहे फक्त त्याच्यामध्ये देताना काय आपल्याला टप्पे पाडून कसे देता येतील या बाबतीमध्ये अंमदास आम्ही मुख्यमंत्री आणि आम्ही चर्चा करून याच्यावर लवकर निर्णय घेऊ हे शंभर टक्के द्यायचं आहे याच्यामध्ये बिलकुल काही मतभेद नाहीत ठीक आहे मला असं वाटतं आता हे पहा आता ना नाही किशोरजी दराडे आपल्या नेत्यांनी बोलल्यावरती परत प्रश्न विचारायचा असतो का तुम्ही स्वतः समजून घ्या ना काही नाही आता आपण विधेयकाकडे जाऊया तुम्ही तू हे पहा नाही नाही एक